हे आपट्याचे झाड आहे. याच्या बुडात हे असे दगड, छोटे मोठे दगड आहेत, ते याप्रमाणे बाजूला काढून जमवून बाहेर फेकणे गरजेचे आहे. त्यानंतर इथे सुपीक माती आणून टाकणे गरजेचे आहे. एवढ्या एरियात पाच ते सहा टोपले माती आणून टाकणे गरजेचे आहे. त्यायोगे हे छोट छोटे मोठे झाडे चांगल्या प्रकारे वाढू लागतील. असे खोदले की आणखीन दगड वगैरे बाहेर पडतात, ते सर्व बाजूला घेणे गरजेचे आहे. जसे की हे ते हे दगड, इथे हे अशा प्रकारे दगड, असे दगड, अशा प्रकारे हा झाडाचा बुंधा बरोबर दाबण्यात आलेला नाही. याची पण असे दगड काढून मातीची भर घालून याला आळे करणे गरजेचे आहे. इतरत्र सर्वत्र दगडधोंडे पसरलेले आहेत. अर्ध्या भागात सुपीक काळी जमीन आहे, पण अर्ध्या भागात मुरून मुरुम टाकून लागवडीसाठी जागा तयार केलेली आहे. या ठिकाणी दगड वगैरे काही आढळत नाही. दगड वगैरे आढळत नाहीत, पण आळे करणे गरजेचे आहे. सर्वत्र आळे तयार करण्यात येतील.
इथे एक गुलाब फुललेले दिसून येत आहे. इथे गुलाब वाढू लागलेले आहे, पण याला आळ्याची नितांत गरज आहे. इथे आळे करण्यात येईल. याला सुद्धा आळ्याची गरज आहे. अशा प्रकारे सर्व आवश्यक रोपांना आळे तयार करण्यात येतील. काल या ठिकाणी मोठ्या वृक्षांना अशा प्रकारे मोठ्या व जाड बांबूचा आधार देण्यात आला. जसं की इथे हे चिकूचे झाड आहे, याला बांबूचा आधार देण्यात आला आहे. आधार देण्यात आलेले कणेर वृक्ष, जास्वंद वृक्ष, मोठ्या बांबूचा आधार देण्यात आलेला आंबा वृक्ष, चिकूचे झाड, आंब्याचे झाड. अशा प्रकारे सर्व मोठ्या झाडांना मोठ्या बांबूचा आधार देऊन उभे करण्यात येईल. आंब्याला मोहर आलेला आहे.